shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुदत संपून चार दिवस उलटले तरी अद्याप अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध झालेली नाहीये. त्यामुळे इच्छुक उमेदवारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. या संदर्भात शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे आणि सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी दाखल केलेल्या तक्रार अर्जाची राज्य निवडणूक आयोगानं दखल घेतली आहे. अंतिम प्रभाग रचनेप्रकरणी तत्काळ सविस्तर अहवाल सादर करा असे आदेश निवडणूक आयोगानं नगर विकास विभागाला दिले आहेत. नगर शहरात विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एका नामांकित शाळेच्या विद्यार्थिनीला शाळेतून घरी सोडणाऱ्या बस चालकानेच तिच्यासोबत बसमध्ये अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बुधवारी दुपारी सावेडी उपनगरात हा प्रकार घडला. या प्रकरणी नराधम बस चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंग आणि बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातल्या शेलारमाळा रस्त्यावरील व्हिडिओकॉन परिसरात एका महाविद्यालयीन युवकावर चाकू आणि लोखंडी फायटरनं हल्ला करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. यामध्ये रेहान गालिब खान हा युवक गंभीर जखमी झाला आहे. जखमी रेहान खान याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यानं दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान रफिक शेख, अभि गोरख धाडगे आणि हर्षवर्धन तपकिरे अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावं आहेत. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुरानं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याची घोषणा राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आली. यासाठी महसूल, कृषी सोबत अन्य शासकीय यंत्रणांकडून युद्ध पातळीवर पंचनामे करण्यात आले. परंतु ऐनवेळी अंतिम अहवाल सादर होण्यापूर्वी राज्य सरकारनं महसूल आणि कृषी विभागाला नुकसानीचे दोन टप्प्यात वर्गीकरण करण्यास सांगितलं. यामुळे ऐनवेळी महसूल कृषी विभागाची धांदल उडली असून यामुळे दिवाळीपूर्वी नगरसोबत राज्यातील अतिवृष्टी आणि पुरानं बाधित शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. घराघरांमध्ये चैतन्य घेऊन येणारा प्रकाश उत्सव म्हणजेच दिवाळीचा सण आजपासून सुरू होत आहे. याच निमित्तानं नव्या कपड्यांसोबत विविध गृहोपयोगी वस्तू आणि अन्य खरेदीसाठी नगरकरांच्या गर्दीनं शहरातील बाजारपेठा फुलल्या आहेत. शहरात सर्वत्र उत्साह दिसत आहे. उद्यापासून अश्विन वैद्य द्वादशी तथा वसुबारस गोमातेची पूजा करून दिवाळीची सुरुवात होत आहे. त्यामुळे लक्ष्मी पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याचे शहरासोबत उपनगरात दुकानं थाटली आहेत. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.